मित्रांनो, बघू शकता कालपर्यंत काल. नमस्कार मित्रांनो, मी nilesh_padvekar तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो Mi Chiplunkar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल 14 तारीख होती आणि काल आपल्याकडे चिपळूणमध्ये पाणी भरलं होतं. तर ते पाणी भरलं आहे आणि काल रात्रभर थोडंसं पाणी पाऊस कमी झाल्यामुळे थोडंसं पाणी ओसरलेलं आहे. आणि पाणी कमी झाल्यावरती जी काही चिखल वगैरे जो काही रस्त्यावरती साठलेला होता, तर तो चिखल आपली चिपळूणची नगरपालिका किती सशक्त आहे या बाबतीत हे आपल्याला बघायला मिळतं. कारण चिपळूणच्या नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते सर्व रस्त्यावरचा चिखल काढतात. परत आपलं फायर ब्रिगेड आहे चिपळूणचं, ते सुद्धा इथे कामाला लागलेलं आहे. आपल्याबरोबर आहेत आपले चिपळूणकर, जे इथेच त्यांची दुकान आहे छोटंसं. तर चिपळूणकर, मला सांगा, आता आपली चिपळूणची नगरपालिका जे काही सशक्तपणे काम करते ते बघून तुम्हाला कसं वाटतं?
एकदम आज छान काम करतायत आणि खरोखरच ते सुंदर असं कामाचं आणि पूरग्रस्त झाल्याच्या नंतरचा जो कार्यभाग आहे किंवा चिखल रस्त्यावरचा साफसफाई, नाले यांचंही सुंदर असं काम करतायत.
तर मित्रांनो बघू शकता, म्हणजे जी स्थानिकांची जी भावना आहे चिपळूणच्या नगरपालिकेबद्दल ती खूप चांगली झालेली आहे. कारण त्याच पद्धतीने चिपळूणची नगरपालिका कामसुद्धा करते. त्यामुळे ही एक चिपळूणच्या जे काही स्थानिक आहेत त्यांना खूप आदर वाटतो चिपळूणच्या नगरपालिकेबद्दल. तर आपण दाखवूया तुम्हाला कशा पद्धतीने काम चालतंय ते.
मित्रांनो, बघू शकता, कालपर्यंत, काल ही जी लेवल दिसते ही इथपर्यंत काल पाणी भरलं होतं आणि तुम्ही या साईडला पूर्ण चिखल बघू शकता, रोडवरती पूर्ण चिखल बघू शकता. स्थानिकांना गाडी नेण्यासाठी पण प्रॉब्लेम होतो. तोच प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून आपली चिपळूणची नगरपालिका जी आहे ते हे काम करते. तर मित्रांनो, आता जिथे आपण उभे आहोत, जिथे एका साफसफाईचं काम चालू आहे, त्या ठिकाणी एक काका आहेत ज्यांचं दुकान सुद्धा आहे. तर आपण जरा त्यांच्याशी संवाद साधू. तर काका, मला सांगा, तुमचं हे इथे दुकान आहे आणि काल कितपत पाणी भरलं होतं इथे?
आणि 5 फूट पाणी भरलं होतं.
5 फुटापर्यंत पाणी भरलं होतं.
हो, हे सर्व मटेरियल बाहेर काढून ठेवलेलं आहे. सर्व चिखलमध्ये होतं आणि ते आता येऊन साफसफाई नगरपालिकेची माणसं येत आहेत, ते रस्त्यावरती साफसफाई करतायत. तिथलं जेवढं चिखल, आमची नगरपालिका चिपळूणची एक नंबर नगरपालिका आहे, त्यांच्याबद्दल विशेषच नाही आहे. तरीसुद्धा आम्हाला पाण्याचा धोका असतानाही त्यांना आम्हाला संपर्क करून आम्हाला आमचं हे साफसफाई करून दिलं आहे.
तर तुम्हाला काल भीती होती का? जर पाऊस असंच रात्रभर पडत असता तर कितपत पाणी भरलं असतं?
तर जर आमचं जर अर्धा अर्धा गाला झाला असतं तर सर्व आमचं नुकसानच झालं असतं, पूर्ण आतमध्ये पाणी शिरलं असतं.
अच्छा. तर मित्रांनो, बघू शकता, कालची पूर्व परिस्थिती एवढी होती, जर पाऊस जर कमी नसा झाला तर नक्कीच आपल्या चिपळूणमध्ये भयानक अशी पूरस्थिती निर्माण झाली असती. आता पाऊस जरा शांत आहे, तरी पण आता पाऊस परत पुन्हा पडायला लागलाय. तुम्ही त्या पुलाला बघू शकता किती पाणी टेकलंय ते. काल त्या पुलाला पाणी टेकून ते पाणी इकडे रिव्हर्सला फिरलं होतं. त्याचबरोबर आपले चिपळूणचे जे फायर ब्रिगेड आहेत, जे फायर ब्रिगेडचे कर्मचारी आहेत, ते सुद्धा उत्तमरित्या काम करत आहेत.
बाबा बाबा पाठीमागे ये.
या दलिंद्राचा काढला तरी बरा झाला.
हा?
या दलिंद्राचा काढला तरी बरा झाला.
आता उपयोग काय त्याचा आपल्या.